भारतासाठी क्रिकेट हा केवळ एक खेळ नाही, तो एक धर्म आहे. हे उत्कट भावना आहे. अनेक वर्षांपासून हा खेळ पुरुषांच्या नावाने ओळखला जातो आहे. परंतु आता आपल्या मुलीही बॅट आणि बॉल घेऊन मैदानात उतरल्या आहेत. सत्य हे आहे की पुरुष क्रिकेटला मिळणारे समर्थन आणि प्रोत्साहन महिला क्रिकेटला आजही मिळत नाही. परंतु ही वेळ बदलायची आहे. महिला क्रिकेटलाही तेवढाच आधार मिळावा, त्यांचा उत्साह वाढावा, याच ध्येयाने अमरावतीत एक अनोखी आणि प्रेरणादायी घटना घडली आहे. एचव्हीपीएम मध्ये क्रिकेटचा सराव करणाऱ्या चार उत्साही तरुणी गौरान्वी जैन, काव्या झोडे, वैदेही गुरु आणि दिव्यानी गुरु काल चक्क क्रिकेटच्या वेशभूषेत गरबा मैदानावर पोहोचल्यात. अमरावती येथील रामदेवबाबा मंदिरात गोविंदा ग्रुपने आयोजित केलेल्या गरबा कार्यक्रमात या चौघींनी क्रिकेट किट घालून गरबा खेळण्याचा आनंद घेतला. हा गरबा मूळतः माहेश्वरी समाजासाठी आयोजित केला होता, परंतु आयोजकांनी महिला क्रिकेटपटूंचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांच्या संदेशाला पाठिंबा देण्यासाठी त्यांना विशेष परवानगी दिली आणि खेळाडूंचा सन्मान केला. क्रिकेट किटमध्ये गरबा खेळणाऱ्या या मुलींना पाहून तेथे उपस्थित असलेल्या प्रेक्षकांनीही जोरदार टाळ्या वाजवून आणि सराहना करून त्यांचे मनोधैर्य वाढविले. हा फक्त गरबा नव्हता, हा होता खेळातल्या समानतेचा आणि महिला सशक्तीकरणाचा एक दमदार संदेश.
को याद नहीं है, मेरे को भी याद नहीं है. जिस तरह भारत में लड़के जिस तरह भारत में लड़के क्रिकेट खेलते हैं, उसी तरह भारत में लड़कियां भी क्रिकेट खेलती है. इसीलिए आपको लड़कियों को भी सपोर्ट करना चाहिए. अभी वुमेन्स का टी ट्वेंटी वर्ल्ड कप चल रहा है, उसको सपोर्ट करिए जितना आप लड़कों को सपोर्ट करते हैं.
भेदभाव मत रखिए. लड़के भी लड़कियों से कम नहीं है. आप लड़कियों को और लड़कों को दोनों को सपोर्ट कीजिए.